नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये आज सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला वाशिम या ठिकाणी 6000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे सोयाबीनचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. गेल्या काही दिवसामध्ये सर्वाधिक दर वाशिममध्ये 82, 83, 84 रुपये प्रति किलो मिळाले आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीन बाजारामध्ये तेजी येणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सोयाबीन बाजारामध्ये निर्यात आता व्हायला सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन मार्केट रेट, सोयाबीन बाजारभाव लेटेस्ट लाईव्हच्या माध्यमातून. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात सोयाबीन 40-50 रुपये होता, परंतु आता मागच्या 15 दिवसापासून आपण जर बघितलं तर 50-60 रुपये अमरावती असेल, नागपूर असेल, लातूर असेल, जालना असेल, महत्त्वाचा बाजारभाव चिखली असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आजचा सोयाबीन बाजारभाव. पहिलं मार्केट अमरावती सोयाबीन मार्केट 5880 क्विंटल अवकाले बाजारभाव जो आहे 4000 ते 4850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती सोयाबीन मार्केट सरासरी दर 40 ते 49 रुपयापर्यंतच पाहायला मिळतं. चिखली सोयाबीन मार्केट 2527 क्विंटल अवकाले 4200 ते 5400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली सोयाबीन मार्केट सरासरी दर 42 ते 54 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभाव आहे. त्याचेच मार्केट आहे वाशिम मार्केटमध्ये 2100 क्विंटल अवकाले 3900 ते 6050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम मार्केट सरासरी दर 39 ते 60 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट अपडेट पाहायला मिळतं. तसेच अकोला मार्केटमध्ये सुद्धा 5410 क्विंटल अवकाले 4200 ते 5301 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला मार्केट सरासरी दर 42 ते 53 रुपयापर्यंतचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट मार्केट रेट. लातूरमध्ये 13,444 क्विंटल अवकाले 4000 ते 5095 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर मार्केट सरासरी दर 40 ते 50.95 रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. जालना मार्केट 14,360 क्विंटल अवकाले 4300 ते 5900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना सोयाबीन मार्केट सरासरी दर 43 ते 59 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी लासलगाव 4600 रुपये, लातूर 4900 रुपये, जालना 6000 रुपये, यवतमाळ 4680, आर्वी 4900 रुपये, चिखली 4900 ते 5000 पर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. उमरेड 4700 रुपये, मलकापूर 4000 5500 ते 5600, खामगाव 5200 रुपये, पिंपळगाव बसवंत भेंडाळी 4600 रुपयाचा अपडेट रेट आहे. भद्रावती 4200 रुपये, पाटणची 6700 रुपये, त्याचप्रमाणे काटोल 4600 रुपये आजचा सोयाबीनचा लेटेस्ट बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. सिंधी सेलू 4700 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी तुळजापूर 4600, नागपूर 4650 रुपये, लातूरमध्ये 4800 रुपये, जालनामध्ये 6000पर्यंतचा आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुरुममध्ये 4700, सावनेरमध्ये 4500 रुपये, उमरगा 4600 रुपये, बाबुळगाव 5000 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा सोयाबीन बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळते. महत्त्वाच्या मार्केटचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.